सर, आज मॅडम, आजची जी पत्रकार परिषद आहे, काय सांगाल, काय मुख्य उद्देश आहे?
मुंबईमध्ये वादग्रस्त सनबर्नचा कार्यक्रम होणार आहे. गोव्यामधून, बँगलोरमधून ज्या सनबर्न कार्यक्रमाची हकालपट्टी झाली होती तो कार्यक्रम आता मुंबईमध्ये एकोणीस, वीस, एकवीस डिसेंबर या दिवशी होत आहे. नशाविरोधी संघर्ष अभियानाच्या माध्यमातून हा सनबर्नचा कार्यक्रम मुंबईमध्ये होऊ नये, मुंबईतूनच नाही तर महाराष्ट्रातून हद्दपार व्हावा यासाठी आम्ही शासनाला आवाहन करत आहोत.
तो मेरे बीच में घुस जाते हैं, क्या बोलेंगे?
केवळ काही पैशांच्या महसुलासाठी आपल्या भावी तरुण पिढीला पणाला लावणारा हा सनबर्नचा कार्यक्रम होऊ नये यासाठी नशाविरोधी संघर्ष अभियान अनेक कार्यक्रम घेत आहे.
इधर आ जाओ।
यासाठी आम्ही आंदोलनं घेत आहोत. वेळ पडली तर ज्या दिवशी सनबर्नचा कार्यक्रम होईल त्या दिवशी आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, त्यामुळे की सनबर्न हा इथून हद्दपार होईल, हा कार्यक्रम बंद पडेल.
आतापर्यंत कोणाकोणाला निवेदन दिले, ह्या संदर्भात कोणाकोणाशी आपण चर्चा केली आणि काय सकारात्मक उत्तर आले?
आतापर्यंत आपण मुंबईचे जिल्हाधिकारी श्रीमती आंचल सूद गोयल, मुंबईचे सहआयुक्त, मुंबईचे कायदा आणि सुरक्षाचे पोलीस आयुक्त, सहआयुक्त यांना दिलेलं आहे. मुंबईचे आयुक्त, पोलीस आयुक्त यांना दिलेलं आहे. बालहक्क, बालहक्क कमिशन यांनाही श्री लक्ष्मण राऊत यांना दिलेलं आहे. राष्ट्रीय मानवता मानव अधिकार यांना सुद्धा आपण हा कार्यक्रम अशा प्रकारचा वादग्रस्त कार्यक्रम इथे होत आहे याविषयी तक्रार केलेली आहे.
बरं, मग त्यांचं काय उत्तर होतं?
अजून त्यांचं उत्तर आलेलं नाहीये, आपण तक्रार केलेली आहे.
मैडम, आप इसके बारे में क्या बोलेंगे? ये जो रोज का लाखों रुपए का पकड़ता है ड्रग, बाद में उसके बाद तो कुछ किधर जाता है पैसा?
हम प्र-, हम वो पे, वो जहाँ पर वो जो पैसा मिलता है तो उसके
असं त्या दुष्परिणाम घेऊन मुद्दे, महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते स्पष्ट करा.
सनबर्नचे दुष्परिणाम म्हणजे काय ना, तिकडे आता बघा तुम्ही बारा वर्ष आणि त्याच्या पुढच्या मुलांना इन-, एंट्री दिलेली आहे. बारा वर्षाचा मुलगा म्हणजे फ-, मुलं म्हणजे सातवीतली मुलं, ज्या कार्यक्रमामध्ये यथेच्छ दारू मिळणार आहे त्या ठिकाणी तुम्ही मुलांना घेता, म्हणजे ते दारू मिळणार हे तिकडे आहेच, म्हणजे तिकडे तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला जे दिलेलं आहे तिकीट आहे त्याच्यावरच तुम्हाला दिलेलं आहे, मग ते कितपत योग्य आहे? अशा वातावरणामध्ये एवढ्या संस्कारक्षम वयाच्या मुलांना आपण तिकडे घेऊन जाणार, त्यांच्यावर कुठले संस्कार होणार आहेत? ही सगळी पाश्चिमात्य संस्कृती आहे. या पाश्चिमात्य संस्कृतीचा उदो उदो करणारा हा सनबर्न कार्यक्रम आहे आणि त्याचे परिणाम आपल्यावर होत आहेत. आज मुलं आई वडिलांचं ऐकत नाही, आज त्यांच्यावर जे पाश्चिमात्याचे संस्कार होत आहेत त्यामुळे चुकीच्या मार्गाला जात आहेत. आज ड्रग्स आज शाळेमध्ये, आता माझ्या बाजूला मोकळा श्वासचे, अ, मोकळा श्वास फाउंडेशनचे, अ, अध्यक्ष बसलेले आहेत श्री राजेश सावंत. हे जेव्हा शाळेमध्ये जातात तेव्हा शाळेच्या मुलांच्या दप्तरातून ई सिगरेट्स मिळतात.
अगदी सहजतेने मुलं ई सिगरेट सोडतात. तर ह्या सर्व हे सर्व दुष्परिणामच आहेत.
मॅडम, हे कुठेतरी सिनेमामुळे होतं असं नाही तुम्हाला वाटत का?
हे सिनेमामुळे सुद्धा गेली अनेक वर्ष होत आहे. ओ टी टी प्लॅटफॉर्ममधून जे चुकीचं मार्गदर्शन मुलांना केलं जातं त्याच्यामधून पण होत आहे. पण हे जे स सनबर्नचा कार्यक्रम आहे हा ट्रेंड सेटर आहे. चुकीचे ट्रेंड आज आमच्या समाजामध्ये, आमच्या भावी पिढीच्या मनामध्ये सेट केले जातात. आज जर का जे सन सनबर्नचं तिकीट हातामध्ये घेऊन फोटो काढतात, मी तर सनबर्नला जाऊन आलो, मग दुसऱ्या मुलांच्या मनामध्ये सुद्धा ती इच्छा निर्माण होते की मला पण सनबर्नला जायला पाहिजे. असे ट्रेंड्स निर्माण होत आहेत. आज
बरं, सनबर्नचे आय जे आयोजक आहेत ते कोण आहेत?
सनबर्नच्या आयोजकांचं आम्ही हे केलं, आम्ही तुम्हाला जेव्हा हे केलं तर व्यवस्थित आम्हाला आम्ही तुम्हाला नक्की देतो.
म्हणजे अजूनपर्यंत कळालं नाही आहे आयोजक कोण आहेत ते.
त्याच्या दोन तीन वर्षा अगोदर
सर, पाल पालकांना
दोन तीन
करण सिंह म्हणून होता.
आव्हान काय कराल सर?
त्यांचे
थांबा, माझं तरी होऊ द्या. बोला, आयोजक कोण आहेत?
प्लीज कंटिन्यू.
कॉन्सेप्ट कंपनी म्हणून आहे ती आयोजक, परसेप्ट
परसेट कंपनी.
परसे
ते आयोजक आहेत.
हे पालकांना आव्हान काय कराल या इकडे न वळावं म्हणून?
पालकांना आव्हान म्हणजे काय, आपलं जी जनजागृती मोहीम आहे मॅ आम्ही जे करतो आहोत ते म्हणजे आपली मुले आपले भविष्य. कारण ही जी पिढी आहे ही पाश्चात्य संस्कृतीचं अवलोकन करत पुढे चाललेली आहे. हिंदू संस्कृती कुठेतरी लुप्त पावत चाललेली आहे. आणि सनबर्न जो कार्यक्रम आखते ह्यामध्ये आपल्या ह्या तरुण पिढीला आकर्षित करते. ह्या आकर्षणाने हे करोडो रुपये पैसा कमवत आहेत. आणि जे ड्रग्स आहे हे ड्रग्स हे जगामध्ये टॉपमोस्ट लेवलला चाललेलं मोठ्या प्रमाणातलं, म्हणजे गांजा हा छोटा छोटा आयटम आहे आणि मोठ्यातलं मोठं ड्रग्स ह्या फेस्टिवलमध्ये आणलं गेलं आहे. टुबोर्ग नावाची जी कंपनी आहे, मद्यपेय कंपनी आहे, अशा बऱ्याच कंपन्यांनी तिथं स्पॉन्सर केलेलं आहे. तर हे तुम्ही पत्रकारांनी ॲक्च्युली त्याला प्रखरपणे विरोध केला तर ह्यात आपण विजय मिळवू शकतो. आणि अशा बऱ्याच अनेक इव्हेंट कंपन्या आहेत, त्या कंपन्यांना रोख लावला पाहिजे. तर हा जो पंचवीस डिसेंबर ते पाच जानेवारीपर्यंतचे जे कार्यक्रम आहेत मोठ्या धुमाकूळ देशामध्ये चालला आहे, तो कुठेतरी आपण संपुष्टात आणू शकतो.
Thank you.
पालकांनी आपलं पाहिजे की ते नेमके कोणत्या कार्यक्रमाला जात आहेत आणि त्यांच्याकडे असलेला म्हणजे आपल्या विद्या आजच्या पिढीमध्ये प्रत्येक घरामध्ये एक किंवा दोनच मुलं आहेत आणि मग ही मुलं करतात काय याच्यावर पण पालकांनी लक्ष ठेवलं पाहिजे. आणि ती चुकीच्या व्यसनांच्या आहारी गेली तर उद्या ह्याच पालकांना पस्तावण्याची वेळ येणार आहे, हे आपण विसरता कामा नये.
सर, काही दिवसांपूर्वी ठाण्यामध्ये एक असं प्रकरण समोर आलेलं होतं. दहावीची जी मुलं आहेत ती अफू त्याचं झाड त्यांच्या घरामध्ये होतं आणि ते त्याच्यातून ते नशापान करत होते. त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं त्यांच्या आईवडिलांचं की ते डिप्रेशनमध्ये असतात ना, मग त्याच्यामुळे डिप्रेशन दूर करण्यासाठी त्यांना ते दिलं जातं. मग त्यामुळे त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्याच्यावर आक्षेप घेतला. पण ही जी मुलांची जी समस्या आहे की डिप्रेशन, एन्झायटी आणि त्याच्यामुळे हे कुठेतरी कमी होईल, तर ते मुलांच्या मनामध्ये ते रुजवलं गेलेलं आहे, ते कुठेतरी कमी झालं पाहिजे. तर त्या संदर्भात काय म्हणणं आहे आपलं?
त्याच्यासाठी प्रत्येक शाळांमध्ये आणि आजकाल सरकारने व्यवस्था केली आहे कॉलेजेसमध्ये काउन्सिलर म्हणजे मेडि म्हणजे काउन्सिलरची व्यव नेमणूक केली जाते. बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये अशा प्रकारचे काउन्सिलर नेमण्यात आलेले आहेत. संस्था स्वतःच्या खर्चाने अशा प्रकारचे काउन्सिलर ठेवून त्यांच्या विद्यार्थ्यांची काळजी घेत आहेत. आणि हा प्र प्रश्न तुम्ही जो म्हणताय हा कोरोनानंतर मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यांच्या लक्षात आला. आमच्या कीर्ती कॉलेजमध्ये देखील अशा प्रकारचे आम्ही दोन ते तीन काउन्सिलर ठेवलेत की ज्याच्यामुळे जे विद्यार्थी असतील ते स्वतःहून पुढे येऊन याची काळजी घेतील. आणि शिवाय आपण आपली संस्कृती आहे ती विसरता कामा नये, ज्याला आपण कुटुंब प्रबोधन म्हणतो की आपले संस्कार पालकांनी पण विद्यार्थ्याशी संपर्क साधला पाहिजे. केवळ फक्त पैसा कमवून आणणे आणि त्यांचे लाड पूर्ण करणे एवढ्या मात्र आपण आपली पण जे पालकांचं कर्तव्य आहे ते देखील आपण लक्षात ठेवून जागरूकपणे ते निभावलं पाहिजे. तरच मला वाटते येणाऱ्या तरुण पिढीवर होणारा जो काय आघात आहे की अशा प्रकारची जी काय वाईट गोष्टी प्रलोभन आहेत त्यांना आपले विद्यार्थी, आपली तरुणाई बळी पडणार नाही याची आपण काळजी घेतली.